नमस्कार मंडळी, राम राम, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
नमस्कार मंडळी, राम राम. तर साहेब आमच्या आले तिकडं काजू भाजायला आणि फार गरमी आहे, फार ऊन आहे, त्यामुळे डोळं पण उघडणं झाल्यात माझे. आणि मला भरपूर व्हिडिओ बनवायचे होते शेतातले, पण मला काय बनवायला मिळाला नाही वेळ. आणि आता तुम्हाला दाखवते काजू भाजायची, घरी काजू भाजायची प्रोसेस काय असते. बैलगाडी, तर या भागात अजून पण बैलगाडीचा वापर होतो. इकडं एका साईडला बैल बांधले आहेत, आता ते दाखवत नाही, बैल लोकांचे आहेत म्हणून. तर यांचं आणि यांच्या बहिणीचं काय चाललंय बघा. तर हे काजू भाजायची प्रोसेस चालली आहे. तेलाचा डबा फोडलाय. पतिदेव सगळी मेहनत करतायत आणि आमच्या पूजाताई मेहनत करतायत चूल वगैरे पेटवायला, आणि मी महाराणीसारखी व्हिडिओ बनवते. असं म्हणायचं आहे का हो तुम्हाला? म्हणू दे. तर मला येत नाही ना जास्त असं काही करायला, इकडं जमत नाही. चूल पेटवायला घरातली जमते, बाहेरची नाही. आणि लई ऊन आहे, काय सांगायचं. एवढं सगळा गारवा असून पण थंड कुठंच वारं नाही लागत आहे, सगळं वारं पण गरमच लागते. बायकोला काय येतं हो तुमच्या?
खायला येतं फक्त ऐक.
हो,
मग आता आयतच खाणार आहेस ना तू भाजल्यावरती?
हा, मग ते खाणारच की, त्यात काय.
मग
तर ह्याला आग लावलेली आहे. आई आई मी नाही येणार पुढं. <laughs> आधीच एवढी गरमी आहे आणि त्याच्यात आग लागली आहे तेलाच्या डब्याला.
आग लागलेली आहे. आता भरपूर हे दाखव.
आता हे काजू,
हे एवढं सगळं एकदम टाकू ना?
हे काजू आहे.
तर झाडावर चढता मला येत नाही म्हणून मी आपली माझ्या हाईटच्या झाडावरती चढले. काय करणार, कशी बशी आपली हौस पूर्ण करून घेतली मी. मला काही झाडावर चढता येत नाही. आणि काजूची झाडाची उंची बघू शकता किती कमी असते आणि त्याच्यामुळे मी आपली बसले. आणि अंशने काय बांधून ठेवलं आहे हाताला न्यूजपेपर, आणि तो आता काढ म्हणायला लागला आहे आणि त्याला दुसऱ्या हाताला पण न्यूजपेपर बांधून पाहिजे. डोक्यावर कॅप घाल म्हटलं तर म्हणतो मी सुंदर दिसत नाही, आणि ऐकत तर अजिबात नाही, आणि असा आरडाओरडा करतोय मी एडिट करते व्हिडिओ म्हणून. हल्ली फार आगाऊ पोरं झालेत. आणि अंशूचे पप्पा हे अशा पद्धतीने काजूला फिरवत आहेत जेणेकरून काजू लागू नये खाली भांड्याला म्हणून काठीने. आणि असं मस्त असं भाजून काजू झालेत, म्हणजे फक्त जास्त करपू नये म्हणून सारखं ह्याला असं परतवावं लागतंय. आणि तेलाच्या डब्यात करू शकता किंवा घमेलीमध्ये देखील तुम्ही असं करू शकता, काजू भाजू शकता. पण यांनी तेलाच्या भांड्यात घेतलं कारण ते वायाच चाललं होतं, घरात पडून होतं म्हणून. आणि हे पुण्याला घेऊन जाणार आम्ही काजू. आणि ह्याला आग लागते असं करत करतच काजूच्या तेलाला आग लागते.
काजूतून तेल बाहेर पडतं आणि ते तेल बैलगाडीच्या चाकांसाठी वापरलं जातं. आता इथंच जळालेलं हे तेल आणि बघू शकता या दादांनी हे तेल काढून घेतलं बाजूला त्यांच्या बैलगाडीसाठी आणि हे काजू अशा रीतीने भाजून झालेत. आता हे काजू फोडून आपण त्याच्यामधली बी असते ती घ्यायची. आता हे अशा प्रकारे तेल काढतायत, तिथे खाली भांडं लावलंय हे बघा असं, आणि ते तेल घेत आहेत.
राजीने मिरच्या वाळत घातल्यात आणि आम्ही त्यांच्या घरी पूजेला आलोय. तुमचा पण काढू फोटो?
माझा काढ.
काढू? हे बघा काढला. पुढे कधी परत आलं तर कोणाला तरी सांगा, मोबाईलवर दाखवा म्हणून, दिसाल तुम्ही. तर आजी एकट्याच असतात, पोरींच्या धनी आहेत आजी. आहे की नाही आजी? दुःख आहे का पोरी आहेत त्याचं, नाही की नाही?
होय होय की.
तर आता हे नेते मंडळी कोण ते सांगा मला नक्कीच, तुम्ही ओळखलं असेल तर. तर हे आले होते अडकूरमध्ये आणि आम्ही चाललो होतो.
तर फायनली आम्ही निघालो गाव सोडून पुण्याला आणि माझी हालत बघून कळत असेल की किती वैतागली आहे मी. म्हणजे आमच्या नंदुबाईंना बघायला मुलं येत होती, म्हणजे पाहुणे येत होते आणि आज दिवसभर 2-3 पाहुणे येऊन गेले, वेळच नाही मिळाला काही आवरायला स्वतःचा. त्यामुळं काही डब्बा बिब्बा काही जेवण बिवण न घेताच निघालोय आणि लेकरू आता झोपलंय. तर चला आता आपले dailyvlog येतील. तर खरंच खूप आभार की आतापर्यंत इतकी साथ दिली आम्हाला, इथून पुढं पण अशीच साथ देत राहा.
तर गावापासून खूप दूरवर आम्हाला गाडी मिळणार होती आणि म्हणून आम्ही गाडीवरती चाललो आहे. खरं तर गावातून गाडी आहे अडकूरवरून, परंतु आम्हाला जावं लागतं आहे आता निसरीला. तर आम्ही निसरीवरून पुण्याला यायची गाडी पकडणार आहे, कारण गाडी न्यायचा प्रॉब्लेम, म्हणजे आपली ही जी जुपिटर आहे ना, ही न्यायचा प्रॉब्लेम होत होता आमचा आणि कुठूनच गाडी नेली जात नव्हती. आणि तिथून ही गाडी आता आपण गाडीमध्ये लोड करणार आणि घेऊन जाणार. तर पुण्याला यायची फार इच्छा लागली होती. गावाला आलं की पुण्याला जायची इच्छा लागते आणि पुण्याला असलं की गावाला यायची इच्छा असते. तर काय करायचं आपल्या मनाचं या आम्हाला समजतच नाही कधी कधी. तर हा अंशू मध्ये मध्ये हा बोलतच असतो, मला एडिटिंग करून देत नाही त्याला.
त्या गाडीमध्ये, हां बसमध्ये, ट्रॅव्हल्समध्ये. हे प्यायचं नसतं, चांगलं नसते, पप्पाच आहे ना. आता फक्त बॅग राहिली भरायची. यांनी आपलं लगेज टाकून आले गाडीमध्ये, तांदूळ होते ते गाडीमध्ये टाकले.
गाडी गावाला आणणं खूप त्रासदायक असते, पण आता करणार काय, गावाला गाडीची सोय नाही आहे, त्यामुळे गाडी आणावीच लागते. अंश घरी एकटा असतो आणि घरी आम्हाला लवकर येणं गरजेचं असतं परीक्षेवरून, म्हणून गाडी आणणं गरजेचं असतं. आणि असंही तिकीट परवडत नाही, खूप तिकीट लागतं गाडीला आणायचं म्हटलं तरी.
डबल तिकीट लागतं एका माणसाचं, डबल तिकीट गाडीला इकडं गावाला आणायचं म्हटलं तर लागते, म्हणजे 1,500-2 हजाराकडं जातं तिकीट गाडीचं फक्त आणायचं तेवढंच. गाडीला पुण्याला पुन्हा न्यायचं तिकीट तेवढंच लागतं, म्हणून गाडी आणणं परवडत नाही. पण आता करायचं काय, गरज आहे आपल्याला, आपण कुठे सारखं येतो आहे. आणि गावाला रिक्षाला 150-200 एका फेरीला देणं म्हटल्यावरती ते तिथंच जातं. त्यापेक्षा आपण आपल्या सोयीनुसार कुठं गरज पडली तर गाडी नेऊ शकतो. आणि आम्ही कधीतरी येतो एवढ्या वर्षातून, त्यामुळे या नातेवाईकाकडं त्या नातेवाईकाकडं जाणं गरजेचं असतं. आणि गाडी सोयीस्कर ठरते, कारण इकडं गाड्यांची सोय नाही आहे त्यामुळं. तर अंशू आणि अंशूचे पप्पा दोघं मला डिस्टर्ब कायम करत असतात, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर गाडी अशी लोड करायला गाडीमध्ये पण किती मेहनत लागते या लोकांना, म्हणून तर त्याचे पैसे कदाचित जास्त असतात असं मला कधी कधी वाटतं. पण गाडी आणणं पण धोक्याचं असतं, दर वेळेला आणताना गाडी डॅमेज होतेच होते. कधी गाडीचे आरसे डॅमेज होतात, कधी काय डॅमेज होते काही सांगता येत नाही. आणि या सगळ्यात अगोदर तर मी नवीन गाडी घेऊन आले होते, त्याच वेळेस गाडी डॅमेज झाली, म्हणजे फुटले पुढं. आणि भरपूर लोकं विचारतात की पडलीस की काय, तर मी पडलेलं नाही आहे, गाडी काढताना गाडीतून डॅमेज झालेली होती ती. अशी व्यवस्थित बांधून गाडी आणली जाते. आणि या इंदुमती ट्रॅव्हल्सवाल्यांचा खरंच रिव्ह्यू खूप छान आहे, कारण गाडी व्यवस्थित नेतात आणि
जाऊ दे त्यांना घरी. मला दे ना थोडंसं,
नेऊ दे की गाडी त्यांना आपल्या, आणि आपण नेणार कसे?
व्यवस्थित आणतात.
मला दे ना प्यायला थोडं. थोडंसं पितो मला.
तर फायनली आपला कुठनं गावावरून प्रवास चाललाय पुण्याला आणि पोरगा मला बसून देईना. काय
काय गाडीमध्ये वडापाव भजी
काय करणार आता, भूक लागली.
आणि शूज नको काढू पिलू.
त्याला माराय पाहिजे हा, फटके द्यायला पाहिजे.
तर असं हॉटेलमध्ये जेवण केलं, कारण डबा आणला नव्हता. तुम्ही नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्की बघा.